हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर पुन्हा एकदा आपल्या सगळ्या ताईंचे आपल्या youtube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Shashwati Mummy Lifestyle, व आपल्या नवीन एका अशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आत्ता आहे morning चा टाईम आणि आज आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तर कालच्या व्हिडिओमध्ये पण मी दिल्या होत्या शुभेच्छा, कारण कालचा व्हिडिओ जुना होता, पण काल एक तारखेला तो मी टाकला होता त्याच्यामुळे. तर आजचा हा दोन म्हणजे एक तारखेचा व्हिडिओ आहे, पण दोन तारखेला मी टाकते, त्याच्यामुळे आज तुम्हाला पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते सगळ्या माझ्या youtube फॅमिलीला. तर चला मग, तुम्ही बघितलंच असेल की शाश्वतीची शाळेची तयारी करून दिली मी, तिचे केस वगैरे विचरून दिले, तिला आंघोळ वगैरे घातली होती आधीच. तर आता बुधवार आहे आज, तर त्याच्यामुळे नाश्त्यामध्ये पोहेच बनवते आणि मुलांना काय डब्बा नसतो आज, हाफ डे असतो, त्याच्यामुळे मग पोहे वगैरे खाऊन जातात. तर इथे माझी पोहे करायची तयारी चालली होती, ऑलमोस्ट झाले होते माझे पोहे. नंतर साहेबांचा टिफिन पण बनवायचा होता. तर आज थोडंसं रिलॅक्स असतं कारण हाफ डे असल्यामुळे, आणि शिवची तर लवकर सुटते, त्याच्यामुळे तो काही घेऊन जात नाही डब्बा. तर सॉरी, डब्बा म्हणजे खाऊन वगैरे जात नाही, त्याची पावणे आठलाच असती सकाळची शाळा त्याच्यामुळं. आणि हिची नऊ वाजता असती, तर ही नाश्ता वगैरे करून जाती. एखाद दिवशी नाही केला तर मग सोबत टिफिन घेऊन जाती. तर आज ती म्हटली मला नको आहे नाश्ता, तर मी टिफिनमध्येच पोहे नेते. तर मग आज तिला टिफिनमध्ये पोहे दिले मी. ॲक्च्युली तिला आहे ना डोसा न्यायचा होता, पण ती मला काल बोलली की, म्हणजे काल संध्याकाळी बोलली, मम्मी मला डोसा न्यायचा आहे उद्या, हाफ डे आहे तर. तर मग डोसा काय लगेच लगेच होत नाही, त्याला भिजू घालावं लागतं त्याच्यामुळे मग. आणि तिला गऱ्याचा वगैरे तसला डोसा नाही आवडत, तांदूळाचाच लागतो त्याच्यामुळे.
तर इथं तिला काय अगोदर वेणी घातलेली आवडली नाही, झट्टू बांधलेला, तर पुन्हा मग ती आली माझ्याकडं. पुन्हा तिला मी व्यवस्थित असा झट्टू बांधून दिला आणि रिबीन पण लावून दिली. नंतर मग ती निघाली शाळेत. साहेब चालले होते तिला सोडवायला. तर ती म्हटली, मम्मी मला शाळेत जाताना बाय कर म्हणून. तर मग मी तिला बाय करायला आले होते इकडं. आज तिची शाळा एक वाजता सुटत असती बुधवारच्या दिवशी, हाफ डे असल्यामुळे. तर आमच्या मॅडमचे लय नखरे असतात, तिला सगळं असं परफेक्टच लागतं. तर इथे निघाली ती. ती गेल्याच्यानंतर मग काय मी व्हिडिओ वगैरे शूट केला नाही. त्याच्यानंतर टिफिन वगैरे बनवून घेतला. सकाळची कशी थोडीशी घाई असती आणि त्याच्यानंतर मग आता डायरेक्ट सगळे गेल्याच्या नंतरच, म्हणजे शिव आणि शाश्वती तर सकाळीच गेले ते, पण आता साहेब गेले दहा वाजता. मग स्वयंपाक वगैरे झाल्याच्यानंतर मग मी नंतर व्हिडिओ काढला परत. तर आधी ना किचन वगैरे पुसून घेतलं आणि देवपूजा वगैरे करून घेतली. तर मग इकडलं राहिलं होतं हॉल आणि दोन्ही बेड वगैरे राहिले होते झाडायचे, पुसायचे. तर मग आता इकडले बेडचे बेडशीट वगैरे नीट करायचे, सोफ्या झटकून वगैरे घ्यायचा. सोफ्यावर कशी धूळ वगैरे बसती आणि मुलं कसे पाय वगैरे खराब असते, तर ते दररोज आपल्याला झटकावंच लागतं. आणि बेडवर कुणी झोपत नाही, तरी पण बेड हे खराबच, म्हणजे बेडशीट इकडं तिकडं होतच, तर ते पण व्यवस्थित करावं लागतं दोन्ही बेडमध्ये.
तर इथं एकच बेड आहे, पण दुसऱ्या बेडमध्ये दोन बेड आहे. तर मग त्याला बेडशीट वगैरे व्यवस्थित करायचं, झटकायचं सगळं आणि नंतर मग झाडून वगैरे घ्यायचं आहे. तर आता किचन वगैरे झालं आहे माझं आवरून, किचन आणि भांडे झाले आवरून. किचनमधली फरशी पण पुसून घेतली, फक्त हे दोन्हीच राहिले आता. सॉरी, दोन्ही नाही, तिन्ही बेड, दोन बेड आणि एक हॉल पुसून घ्यायचं आणि नंतर मग कपडे वगैरे धुवायचे. तर ऑलमोस्ट बारा साडेबारापर्यंत आवरतं माझं काम, कारण भरपूर असतं आणि मोठं आहे, त्याच्यामुळे थोडासा वेळ पण लागतो. तर आज आहे बुधवार, त्याच्यामुळे आज बाजार असतो बुधवारचा. तर इथं मी त्याच्यानंतर मग काही व्हिडिओ शूट केला नाही मी. कपडे वगैरे धुतले, आवरलं माझं आणि दीड वाजता एक वाजता शाश्वतीची पण शाळा सुटणार होती. मग तशीच गेले मी आणि आधी भाजीला घेतलं, नंतर मग शाश्वतीला पण शाळेतून सोबतच घेऊन आले. तर इथं आत्ता चार वाजले आणि दुपारी आल्याच्यानंतर काही मी भाजी वगैरे काढली नाही. म्हटलं थोडं आराम करून तिथून आल्याच्यानंतर मग जेवण वगैरे केलं आणि थोड्या वेळ आराम पण केला. माझं थोडंसं काम होतं व्हिडिओचं, ते केलं आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओ वगैरे एडिट केला, पोस्ट केला. आणि आत्ता साडेचार, चार साडेचार वाजले. तर भाजीपाला मग मी काढून ठेवला आणि जे धुवायचं होतं ना ते बाजूला ठेवलं भरून ह्या ट्रॉलीमध्ये आणि बाकीचं मग भरून ठेवलं शेंगा वगैरे. तर भाजी, मेथीची भाजी आणि कोथिंबीर पण निवडून ठेवायची होती, त्याच्यामुळं ते बाजूला ठेवलं. तर या पिशवीत असं मी दोडके आणि दोडका, भोपळा आणि शेंगा वगैरे अशा भरून ठेवल्या पिशव्यांनी. तर मला फ्रीज पण क्लीन करायचं आहे, तर त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन. त्याच्यामुळे मी भाजीपाला धुवून वरच ठेवला आणि जो खराब होण्या म्हणजे जो थोडा सुकण्यासारखा होता तोच फ्रीजमध्ये ठेवला. तर उद्या मी करेन फ्रीज क्लीन. डबे वगैरे फ्रीजमधले घासून ठेवले. तर त्याच्यानंतर मग संध्याकाळी आज लवकरच सात वाजता स्वयंपाकाला लागली होती मी. तर इथं मला कोथिंबीर वडी बनवायची होती. आज मी जरा जास्तीची कोथिंबीर घेऊन आले होते, त्याच्यामुळं तर इथं कोथिंबीर मी टाकली कोथिंबीर वडी बनवण्यासाठी. तर वाफ वाफ वाफून घेते आधी, मग नंतर तळून घेता येईल, कारण आज नवीन वर्ष आहे. तर म्हटलं देवाला निवद पण दाखवा. तर सकाळी कसं सगळ्यांची जाण्याची घाई बी असते आणि सकाळी एवढं सगळं आवर आवरण्यात पण वेळ जातो आणि कोणी खायला पण नसतं गरम घरी. त्याच्यामुळे मग म्हटलं सकाळी न बनवता संध्याकाळीच बनवावं आणि देवाला पण नैवेद्य दाखवावं. तर इथं मी तर कोथिंबीर वडी मी वाफवून घेतली. नंतर मग आता खीर बनवते आणि भात पण लावला होता मी एकीकडं एका ह्या छोट्याशा कुकरमध्ये. तर इथं थोडीशी गऱ्याची खीर बनवते आणि कोथिंबीर वडी तर नंतर तळते आणि साईडला भात पण झाला आहे. आता फक्त वरणाला फोडणी द्यायची आणि चपात्या बनवायच्या आहेत. आणि नंतर सगळं झालं की मग देवाला निवद पण दाखवून. तर तर इथं मुलांना भूक लागली होती, तर शिव आला होता, म्हटलं झालं का नाही तुझं, तर म्हटलं थांब पाच मिनटं. तर इथं खीर मी करून घेतली, थोडीशीच केली, जास्त नाही केली, कारण नंतर उद्या बी कसं मुलं शाळेत वगैरे जातात, मग राहिली तरी कुणी खात नाही. मी एकटी तरी किती म्हणजे एकटं माणूस किती खातं. तर इथं मी टोमॅटो चिरला आणि मला सवय मध्ये मध्ये असं खायची. तर टोमॅटो, काकडी वगैरे, गाजर वगैरे असं मी मधून अधून खात असते. तर आणि आमचे साहेब पण म्हणत असतात की बायकांनी असं स्वयंपाक करता करता खायचं म्हणजे तब्येत कशी व्यवस्थित राहते. तर इथं माझी कोथिंबीर वडी तळून झाली आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथं सगळा स्वयंपाक वगैरे झाला माझा आणि त्याच्यानंतर मी इथं देवाला निवद वगैरे दाखवून घेतला आणि नंतर जेवणं वगैरे केले आम्ही. आणि परत काही व्हिडिओ मी शूट केला नाही, कारण ऑलरेडी व्हिडिओ खूप मोठा झाला होता, त्याच्यामुळे मी नंतर व्हिडिओ शूट केला नाही. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चला बाय.